आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. दिल्लीचा मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ जाहीर करण्यात झालेल्या विलंबाबद्दल आम आदमी पक्षानं भाजपावर टीका केली आहे. दिल्लीचा कारभार चालवण्यासाठी भाजपाकडे विश्वासार्ह नेत्याचा अभाव असल्याचा आरोप ज्येष्ठ आप नेत्या आणि दिल्लीच्या हंगामी मुख्यमंत्री आतिशी यांनी केला आहे. त्या आज दिल्लीत पत्रकार परिषदेत बोलत होत्या. प्रार्थनास्थळं अधिनियम एकोणीसशे एक्क्याण्णव कायद्याला आव्हान देणाऱ्या अनेक याचिका दाखल होत असल्याप्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं आज तीव्र नाराजी व्यक्त करत यासंदर्भातली सुनावणी पुढे ढकलली. इंदिरा जयसिंग यांनी दाखल केलेल्या याचिकेवरच्या सुनावणीवेळी सरन्यायाधीश न्यायमूर्ती संजीव खन्ना आणि न्यायमूर्ती संजय कुमार यांच्या पीठानं यासंदर्भात आणखी याचिका दाखल झाल्याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या संकल्पनेतून येत्या रविवारी दोन मार्च रोजी श्री क्षेत्र आदासा इथं सामूहिक गणपती अथर्वशीर्ष पठण सोहळा आयोजित करण्यात आलाय. दोन मार्चला सकाळी सव्वा सात वाजता हा कार्यक्रम सुरू होणार आहे. भाविकांनी सकाळी सात पर्यंत कार्यक्रमस्थळी पोहोचणं अपेक्षित आहे. श्री गणपती अथर्वशीर्ष स्तोत्राच्या एकवीस आवर्तनांचं यावेळी सामूहिक पठण होणार आहे. देयक प्राप्त होताच पहिल्या पंधरा दिवसात देयकाचा भरणा करणाऱ्या नळधारकांसाठी चंद्रपूर महानगरपालिकेतर्फे दहा टक्के सूट देण्यात येणार असून त्यानंतरच्या पंधरा दिवसात देयकाचा भरणा करणाऱ्या नळधारकांना पाच टक्के सूट देण्यात येणार आहे. मात्र उपरोक्त कालावधीमध्ये देयकाचा भरणा न केल्यास देयक रकमेवर दोन टक्के प्रतिमाह दंड आकारण्यात येणार असून जलमापकामध्ये कुठल्याही प्रकारची हेरफेर केल्याचं आढळल्यास दुपटीनं कर आकारणी आणि एक हजार रुपयाचा दंड आकारण्यात येणार असल्याची माहिती मनपा पाणी पुरवठा विभागानं दिली आहे. एकवीस ऑगस्ट दोन हजार चौदा रोजी नागपूर मेट्रो रेल प्रकल्पाचं भूमिपूजन आणि दोन हजार पंधरापासून नागपूर शहराला मेट्रो रेल प्रकल्पाच्या निर्माण कार्याला सुरुवात झाली. उद्या महामेट्रो नागपूरचा अकरावा वर्धापन दिन साजरा करण्यात येणार आहे. दोन हजार पंधरा ते दोन हजार पंचवीस या दहा वर्षाचा प्रवास महामेट्रोच्या नागपूर मेट्रो रेल प्रकल्पासाठी यशाची अनेक शिखरं गाठणारा ठरला आहे. या वर्षात नागपूर मेट्रो रेल प्रकल्प फेज एक पूर्ण झाला आणि फेज दोनच्या निर्माण कार्याला सुरुवात झाली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र आपण रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.